भारतामध्ये फेक ब्रँडिंगचा हा जो प्रकार आहे तो इतका विकृतीला पोहोचलेला आहे की गोळ्या, औषधं किंवा उपचाराच्या गोष्टींमध्ये सुद्धा फेक ब्रँडिंग करून स्वतःचे खिसे कसे गरम करावेत इथपर्यंत खालच्या थराला आपण पोहोचतो आहोत. याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे शंभरपैकी तेरा टक्के लोक आपल्या भारतामध्ये डायरियामुळे मरतात आणि डायरियामध्ये सगळ्यात कन्सिस्टंटली वापरला जाणारा जो पदार्थ आहे तो म्हणजे हा O R S. विचार करा, हे जे अमृत आहे, अमृतच म्हणू आपण, डायरियामध्ये सगळ्यात कन्सिस्टंटली O R S आपण वापरतो आणि हेच जर फेक असेल, अमृत दाखवून जर तुम्ही विष देत असाल तर काय म्हणावं. पाहूयात पूर्ण स्टोरी काय आहे ती. तर विषय असा होता की चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी F S S A I ही जी संस्था आहे यांनी निर्देश दिला होता की O R S हा शब्द कोणत्याही खाद्य किंवा पेय उत्पादकाच्या लेबलिंग, निर्माता किंवा नावामध्ये किंवा ट्रेडमार्क्समध्ये वापरू नयेत, जर हे उत्पादन डब्ल्यू एच ओद्वारा निर्धारित O R S फॉर्म्युल्याने अनुरूप नसेल तर. हा निर्देश दोन हजार बावीस चोवीसमध्ये दिलेल्या परवानगी रद्द करतो, जिथे विशिष्ट डिस्क्लेमर्स म्हणजेच "This product is not an O R S formula as recommended by W H O सह O R S शब्द वापरण्याची परवानगी देत होतं. आदेशामध्ये स्पष्ट करण्यात आले की O R S हा शब्द स्वतः उपसर्ग, प्रत्यय, प्रिफिक्स किंवा सफिक्स सह किंवा ट्रेडमार्क्सचा भाग असो, सर्व परिस्थितीत वापर हे खाद्य विधान कायद्याच्या उल्लंघनात येतं. O R S म्हणजे ओरल डिहायड्रेशन साल्ट, शरीरातील पाण्याची आणि मिठाची कमतरता भरून काढण्यासाठी वापरलं जाणारं द्राव. याचं अधिकृत फॉर्म्युलेशन्स हे डब्ल्यू एच ओ म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी फिक्स करून ठेवलेलं आहे आणि भारतीय औषधासहित इंडियन फार्मा यांनी ठरवलेलं आहे. म्हणजेच glucose, sodium chloride, potassium, sodium citrate याचा एक ठराविक प्रमाण आहे. भारतात काही ब्रँड्स O R S किंवा इलेक्ट्रॉल ड्रिंक या नावाने पेय विकायला सुरुवात केलेली आहे, पण प्रत्यक्षात ती फसवी ठरली आहेत, कारण त्या पेयांमध्ये साखरेचं प्रमाण खूप जास्त आहे, तसेच कृत्रिम रंग आणि फ्लेवर्स त्यामध्ये ॲड असतात. ती पेय मेडिकल O R S म्हणून बाजारात विकली जात होती, पण खरी O R S नसून फक्त सॉफ्ट ड्रिंक्स किंवा एनर्जी ड्रिंक म्हणून म्हणल्या जायची. आणि त्याहीपेक्षा दुर्दैव ह्या गोष्टीचं हे होतं की त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्यात खालच्या छोट्याशा एका लाईनमध्ये असं लिहिलेलं आहे की "This Product is not used during diarrhoeas. म्हणजे डायरियाच्या वेळेला तुम्ही हे प्रोडक्ट पिऊ शकत नाहीत आणि डायरियामध्येच वापरलं जाणारं ORS याचं नाव ते देतात. ही किती तफावत आणि हा किती खोटेपण आहे याचा विचार तुम्ही करा. मग यामध्ये काय अपेक्षित आहे? सर्व खाद्य व्यवसाय ऑपरेटर्स म्हणजेच फूड बिझनेस ऑपरेटर्स आणि एफ ओ बीज हे सुनिश्चित करणार की त्यांच्या उत्पादनाच्या पॅकेजिंग, लेबलिंग, ब्रँडिंगमध्ये ORS हा शब्द एखादा देखील वापरला जाणार नाही, वेगळ्या नावाने किंवा ट्रेडमार्क्सने असला तरीही. जर कंपनीचं उत्पादन डब्ल्यू एच ओ निर्धारित म्हणजेच ORS फॉर्म्युल्यानेच अनुरूप असेल तरच ORS हा शब्द वापरण्याची शक्यता असू शकते, पण बहुधा हे खाद्यपदार्थासाठी नाही, औषधी द्रवांसाठी असते. उल्लंघन झाल्यास Food Safety and Standard Act दोन हजार सहा अंतर्गत दंड, उत्पादनाचा त्याग म्हणजेच रिकॉल्स आणि पॅकिंग बदलण्याची कारवाई होऊ शकते. सरकारी कारवाईमध्ये F S S A I आदेश जून दोन हजार बावीस ते तेवीस यामध्येच भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक अधिकार हे स्पष्ट सांगतात की फक्त ज्याचं फॉर्म्युलेशन इंडियन फार्माप्रमाणेच त्याच ORS म्हणता येईल, म्हणजे त्यांनी तो फॉर्म्युला वापरला गेलेला असेल तरच. इतर पेयांसाठी ORS हा शब्द वापरणं दंडक आणि बंधनीय असेल, कारण उत्पादनांनी स्वतः इलेक्ट्रॉल ड्रिंक, energy drink आणि हायड्रेशन नावं, उदाहरणार्थ इलेक्ट्रो एनर्जी ड्रिंक असं पेय ORS म्हणून विकता येणार नाही. याचा परिणाम असा झाला की F S S A I आणि सी सी पी ए म्हणजेच सेंट्रल कस्टमर प्रोटेक्शन अथॉरिटी यांनी कारवाई करून अशा ब्रँड्सना नोटीस दिलेल्या आहेत. कंपन्यांना ORS शब्द पॅकेजिंगवरून काढून टाकावा लागणार आहे आणि लोकांना खऱ्या आणि बनावट ओ आर एसमधला फरक समजवण्यासाठी जनजागरण मोहीमही राबवली जाईल. म्हणूनच लक्षात घ्या, जेव्हा केव्हा तुम्ही ORS घ्यायला जाल तेव्हा त्याच्यामधले जे काही इन्ग्रेडियंट्स आहेत त्यामध्ये साल्टचं प्रमाण किती आहे, त्यामध्ये शुगरचं प्रमाण किती आहे आणि त्याच्यामध्ये बाकीचे जे काही इन्ग्रेडियंट्स आहेत त्याची पूर्ण माहिती घेऊनच तुम्ही ORS विकत घेतलं पाहिजे. थोडं जरी ओ आर एसच्या पुढे दुसरं काही जरी नेम अस नाव असेल तर ते अलर्टपणे वाचलं पाहिजे आणि खरेदी करताना विचार केला पाहिजे, कारण त्यामध्ये जे काही इन्ग्रेडियंट्स आहेत त्यामध्ये साखरेचं इतकं प्रमाण आहे की त्याच्यामुळे अजून डायरिया होऊ शकतो, असं स्पष्ट हायकोर्टाने कालच्या जजमेंटमध्ये सांगून ठेवलेलं आहे. त्यामुळे सतर्क राहा आणि जागरूक राहा.